भाजपा राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी घेतली बुलढाणा जिल्ह्यातील वरवट बकाल येथे खासदार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ सभा. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी. भारत देश हा दोन हजार सत्तावीस मध्ये तिसरी मोठी अर्थव्यवस्था बनेल. मेक इन इंडियाच्या माध्यमातून हजारो रोजगार निर्मितीचे कार्य मोदी सरकारच्या कार्यकाळात सुरू आहे, असे प्रतिपादन भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी वरवट बकाल येथे केले. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांच्या प्रचारार्थ भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांची सभा बुलढाणा जिल्ह्यातील वरवट बकाल येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर राज्याचे पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, उमेदवार प्रतापराव जाधव, खासदार रक्षाताई खडसे, आमदार संजय कुटे, आमदार प्रकाश फुंडकर, श्वेताताई महाले यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा पुढे म्हणाले की विकासाच्या माध्यमातून देशाला पुढे नेण्याचे काम पंतप्रधान नरेंद्र मोदी करत आहेत, तर दुसरीकडे इंडिया आघाडी भ्रष्टाचारांना वाचवण्याचे काम करत असल्याचा आरोप त्यांनी केला. इंडिया आघाडीचा टू जी घोटाळा, नोकरी घोटाळा, कोयला घोटाळा, चारा घोटाळ्याचा यावेळी त्यांनी उल्लेख केला आहे. हम आएंगे, मंदिर वही बनाएंगे, लेकिन तारीख नहीं बताएंगे, अशी स्थिती मोदी यांचं सरकार येण्यापूर्वी देशात होती. मोदींच्या कार्यकाळामध्ये राम मंदिर बनवण्याचा मार्ग मोकळा झाला आणि रामलल्ला अयोध्या नगरीत विराजमान झाले. हे काम मोदींनी केल्याचं त्यांनी सांगितलं. देशातील जनतेने मोदीजी यांच्या हातात स्थिर सरकार दिल्यामुळे विकासाची कामे संपूर्ण देशभर सुरू आहेत. तेव्हा पुन्हा एकदा मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन त्यांनी केले. या देशातील गोरगरीब, उपेक्षित, शोषित युवा वर्गाला खऱ्या अर्थाने कुणी मदत केली असेल तर ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. या जिल्ह्यातील साडेतीन लाख लोकांना अन्न देण्याचे काम सरकारने केले आहे. उज्ज्वला योजनेत बावन्न हजार कनेक्शन जिल्ह्यात दिले गेले. हर घर नल योजनेअंतर्गत पंच्याहत्तर लोकांना नळ कनेक्शन दिले गेले. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत चार करोड लोकांना पक्की घरे बांधून देण्यात आली. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना आपण पुन्हा एकदा पंतप्रधान बनवले तर आणखीन तीन करोड नागरिकांना ही घरे मिळणार असल्याचे त्यांनी सांगितले. News twenty four Satpuda संपादक अमर तायडे, बुलढाणा.